Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
सभासद व कर्जदार यांच्या विश्वासार्हते मुळेच बिरेश्वरचा तीन राज्यात विस्तार: अण्णासाहेब जोल्ले. संस्थेतील सभासद, कर्जदार, ठेवीदार, कर्मचारी, हितचिंतक यांचा विश्वास कमावल्यामुळे 33 वर्षापूर्वी एका छोट्याशा खोलीत एकच कर्मचारी घेऊन सुरू केलेली बँक आज वटवृक्षात रूपांतरित झाली आहे. प्रामाणिक काम, चोख व्यवहार आणि विश्वासार्हता जपल्यामुळेच एकसंबा येथील बिरेश्वर आज कर्नाटक, महाराष्ट्र आणि गोवा राज्यात आपलं काम जोमाने करीत आहे, असे प्रतिपादन संस्थापक अध्यक्ष माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी केले. ते 34व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलत होते. जोल्ले ग्रुपच्या वतीने सर्वसामान्यांसाठी अनेक योजना राबवून त्यांना अनुकूलता करून दिली आहे. पुढील काळात जोल्ले शिक्षण संस्थेच्या माध्यमातून युनिव्हर्सिटी प्रारंभ करण्याचा मानस आहे. प्रत्येक सदस्यांनी आपली संस्था समजून व्यवहार करावेत. केवळ आर्थिकच नव्हे तर शैक्षणिक व शेती संबंधित योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन श्री जोल्ले यांनी केले. यावेळी आमदार शशिकला जोल्ले यांनी नॅनो टेक्नॉलॉजीद्वारे औषध फवारणी करण्यासाठी पंपाचा आधार न घेता ड्रोनद्वारे फवारणी करण्याची सोय उपलब्ध झाली आहे. यासाठी प्रशिक्षण देखील देण्यात येणार आहे. बँकेबरोबर इतरही सेवा देण्याचा प्रयत्न केला जात आहे. यावेळी बिरेश्वर संस्थेच्या अत्युत्तम शाखांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमास बसवप्रसाद जोल्ले, ज्योतिप्रसाद जोल्ले, बिरेश्वर संस्थेचे अध्यक्ष जयानंद जाधव, उपाध्यक्ष सिद्धराम गडदे, लक्ष्मण कबाडे, आप्पासाहेब जोल्ले, सदाशिव कोकणे, महेश भाते, पवन पाटील, महंतेश पाटील, चंद्रशेखर पाटील, जयवंत भाटले, BT Venkat, BK Teli, Suresh Reddy, Shivgonda Patil, Udaykumar Shiv Hallappannavar, प्रधान व्यवस्थापक RC Chougala यांच्यासह उपप्रधान व्यवस्थापक, सर्व शाखांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सभासद, कर्मचारी व कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक बसवप्रसाद जोल्ले युथ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष बसवप्रसाद जोल्ले यांनी केले, तर आभार प्रधान व्यवस्थापक RC Chougula यांनी मानले. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.